सलग एकतीस वर्षापासून आयोजित करण्यात येत असलेली जगन्माता शारदा वक्तृत्व स्पर्धा यावेळी सुद्धा सफलतापूर्वक आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचे उद्घाटन मनोज बोरा उर्फ मामाजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मनोज बोराजी यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केले. स्पर्धेचे बक्षीस वितरण वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. पहिले बक्षीस एक हजार एकशे अकरा रुपये व शिवपुरी अक्कलकोटचे दोन जणांचे बस भाडे देण्यात येणार आहे. दुसरे बक्षीस पाचशे एक रुपये, तिसरे बक्षीस तीनशे एक्कावन्न रुपये देण्यात येणार आहे.
स्वाहा. सूर्याय इदं नमः. भूर्भुवस्व स्वाहा. प्रजापतये इदं नमः. यज्ञदान तपः कर्म स्वाध्याय निरतो भवेत्. एषैव हि शुक्युक्तः सत्यधर्मः सनातन. सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि. ब्रह्मसद्गुरु श्री गजानन महाराज की जय. भगवती शारदा माता जी की जय. देवदेवेश्वर भगवान परशुराम भगवान की जय. सत्य सनातन धर्म की.
नसले तर हे कार्यक्रम होत नसतात, त्याला सर्व मिळूनच कार्यक्रम करावे लागतात. आणि आता राहिला विषय की सरांनी माझा परिचय करून दिला, परंतु माझे मी जिल्हा परिषद शाळेतून शिकलेलो आहे सर. भाकरवाडी या गावामधून पहिली ते सातवी आमच्याकडे शाळा होती. पहिली ते पाचवी नंतर दोन वर्ष शिक्षकच नव्हते आमच्या गावामध्ये, शिक्षक यायचे एकच. मग त्यांनी आम्हाला जबाबदारी द्यायची की तुम्ही पहिली ते पाचवीपर्यंत तुम्ही शिकवत जा थोडं थोडं, यांना काहीतरी दाखवत जा. तर आम्ही ते शाळा चालवायचो गावामध्ये. सातवी झाल्यानंतर आठवी, नववी, दहावी मी लाडसावंगीला शिकलो, जिल्हा परिषद लाडसावंगीच्या शाळेत.
कुठं? अच्छा.
हां. आणि दहावी झाल्यानंतर मी देवगिरी कॉलेजला ॲडमिशन घेतलं सर इथे येऊन. मग इथं आल्यानंतर परत गावात गेलो नाही.
पस्तीस वर्षामध्ये मी दोन वेळेस गावाला गेलो आणि आमची वडिलोपार्जित जमीन जायदाद सर्व काही आहे. वडील आम्हाला सांगायचे शिक्षण बस झालं आता, इथपर्यंत पुढं नाही जायचं, पण आम्ही गावाकडून पळून आलो आणि दोनच वर्ष केलं मी, नंतर सोडून दिली शाळा आणि बिझनेसला लागलो. तर आज सर्वांच्या आशीर्वादाने माझं खूप छान इव्हेंट मॅनेजमेंट आणि डेकोरेटरचं काम आहे. माझं चॅनल पण आहे आणि सरांच्या आशीर्वादाने मी सेवा ट्रस्टमध्ये सदस्य पण आहे, उपाध्यक्ष म्हणून. तर आपल्याला पण जर पुढे जायचं असेल तर कष्ट करणं खूप गरजेचं असतं आणि व्यवस्थापन करून करणे. मी सकाळी साडेचार ते पाच वाजता उठतो आणि रात्री एक ते दोन वाजता झोपतो, परंतु माझ्या कामाचं नियोजन मी सकाळी नऊच्या आतमध्ये सर्व करून घेतो. मग नंतर सोशल काम, लोकांच्या भेटीगाठी, कुठेतरी जाणे येणे, हे सगळ्या गोष्टी करत असतो. तर मला इथं बोलवलं आणि माझा सत्कार सन्मान केला आणि मला बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
माननीय श्री मनोजजी बोरा सर. विद्यार्थी मित्रांनो, मार्गदर्शन हे केवळ सल्ला नसून आत्मविश्वासाची देणगी असते. त्यामुळे तुम्हाला जे मार्गदर्शन मिळणार आहे ते तुमच्या आत्मविश्वासाची देणगी आहे असं समजून तुम्ही ते ग्राह्य करा.